नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं शिवकन्यास किचनमध्ये स्वागत आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यानिमित्त मी बनवणार आहे sabudana खिचडी. एकदम सोप्या पद्धतीने मी sabudana खिचडी बनवणार आहे. सुरुवातीला दोन पळ्या तेल टाकून घेऊया. त्यानंतर मी अशी कट केलेली मिरची टाकणार आहे. तेल थोडंसं गरम झालं त्यात मी कट केलेली मिरची टाकून घेणार आहे. यानंतर कट केलेला असा बटाटा बटाटा आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला बटाटा एकदम चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे खाताना तो आपल्याला कडक लागणार नाही. बटाटा फ्राय करताना आपण यात थोडंसं मीठ टाकून घेऊया. आपलं बटाटा आणि मिरची चांगली फ्राय झालेली आहे. आपण यात sabudana खिचडी बनवत असताना sabudana तुम्हाला जर सकाळी बनवायचा तर रात्री भिजत घालायला पाहिजे. मी पण रात्री भिजू घातलेला आहे. sabudana आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. sabudana आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. sabudana थोडासा फ्राय झाला की आपण या शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. sabudana आपल्याला चांगला एकसारखा हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित फ्राय करायचा आहे. आपण आता यात मीठ घालणार आहोत. बटाटे फ्राय करताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंच घालायचं आहे. एकदम मऊ ह्या पद्धतीने sabudana खिचडी बनवली की खिचडी एकदम मऊ बनते, थोडीशी पण चिकट होत नाही. sabudana आपल्याला झाकण ठेवून चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचा आहे. आपली येथे sabudana खिचडी तयार आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा लिंबूसोबत sabudana खिचडी खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत.